वेंगुर्ल्यामध्ये बॅरिस्टर रातपे साहेबांच्या जन्मगावी अ, हे त्यांचं स्मारक म्हणजे विचारांचं स्मारक अ, उभारण्यामध्ये आम्ही यशस्वी झालेलो आहोत. मी पालकमंत्री असताना काही याच्यातला निधी दिलेला होता आणि म्हणून देखील मला सन्मानपूर्वक या ठिकाणी बोलवलेलं होतं. माजी मुख्यमंत्री, माजी केंद्रीय मंत्री, विद्यमान खासदार राणेसाहेब देखील उपस्थित होते, केसरकर साहेब देखील होते. अ, या सगळ्या परिसराचा उपयोग अनेक ग्रामीण भागातले विद्यार्थी त्यांच्या पद्धतीनंच शिकून मोठे व्हावे आणि अ, हे स्मारक सार्थकी लागावं ही आमची सगळ्यांची इच्छा आहे.
साहेब, अ, एकीकडे मुख्यमंत्र्यांसह अन्य मंत्र्यांनी देखील रामगिरी महाराजांच्या बाबतीत समर्थन दाखवलं, मात्र रामदास कदमाने आज पूर्णतः निषेध वर- त्यांच्या वक्तव्याचा निषेध केला.
मला अजून माहित नाही रामदासभाई काय बोलले. अ, शेवटी हा संवेदनशील विषय आहे आणि त्याच्यावर चर्चा करून, ऐकून, बघूनच बोलणं आवश्यक आहे. त्याच्यामुळे त्याच्यावर माझी मला प्रतिक्रिया अजून रामदासभाईंचं ऐकल्याशिवाय देणं ही योग्य वाटत नाही.
ओके.